अपेक्षेप्रमाणे मिलिंद देवरा यांचं महत्त्व ओळखण्यात काँग्रेस कशी कमी पडत आहे आणि महाविकास आघाडीमध्ये अजून देखील कसे प्रॉब्लेम आहेत याबद्दल बरंच बोललं गेलं. पण या सर्व चर्चांमध्ये अजून एक गोष्ट हायलाइट होत होती आणि ती म्हणजे श्रीकांत शिंदेंचा वावर. मिलिंद देवरा यांनी आपल्या भाषणात चार लोकांची नावं घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. या तीन नावांमध्ये तर काही आश्चर्य वाटण्यासारखं नव्हतं. मात्र देवरांनी जे चौथं नाव घेतलं त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या. ते चौथं नाव म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे. महत्वाचं म्हणजे श्रीकांत शिंदे हे त्यावेळी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची देवोस येथील मीटिंग अटेंड करण्यासाठी स्वित्झर्लंडला होते. मात्र तरीही देवरा यांना शिंदेच्या शिवसेनेत आणण्याचा त्यांचा जो रोल होता तो हायलाइट झालाच. मात्र एकूणच शिंदेच्या बंडानंतरची परिस्थिती पाहिल्यास श्रीकांत शिंदे यांनी एक राजकारणी म्हणून एक वेगळी छाप पाडण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बंडानंतर श्रीकांत शिंदे आपलं नाणं कसं खणखणीत वाजवून दाखवतायत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहता Infowari. तर श्रीकांत शिंदे हे एम डी डॉक्टर आहेत. स्पेसिफिकली सांगायचं तर ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. मात्र त्यांची खरी ओळख राहिली ती एकनाथ शिंदेचे पुत्र म्हणूनच. याच्या जोरावर ते दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं सलग दोन वेळा कल्याण डोंबिवली मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून देखील आले होते. महत्वाचं म्हणजे या दोन्ही निवडणुकीत त्यांनी मोठ्या मार्जिनने विजय मिळवला होता. दोन हजार चौदा मध्ये श्रीकांत शिंदे यांना राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपे आणि मनसे उमेदवार राजू पाटील यांचे आव्हान होते. या निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांना चार लाख चाळीस हजार आठशे ब्याण्णव मते मिळाली, तर प्रतिस्पर्धी उमेदवार आनंद परांजपे यांना एक लाख नव्वद हजार एकशे त्रेचाळीस मते मिळाली. मनसेचे उमेदवार राजू पाटील यांना एक लाख बावीस हजार तीनशे एकोणपन्नास मते मिळाली. पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलेले श्रीकांत शिंदे यांचा दोन लाख पन्नास हजारांच्या मताधिक्यांनी विजय झाला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांना पाच लाख एकोणसाठ हजार सातशे तेवीस मते मिळाली होती, तर प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे बाबाजी पाटील यांना दोन लाख पंधरा हजार तीनशे ऐंशी मते मिळाली. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तीन लाख चव्वेचाळीस हजार इतक्या मोठ्या मताधिक्यांनी निवडून आले होते. मात्र या दोन्ही विजयाचे श्रेय हे एकनाथ शिंदेंनाच जात होतं. मात्र एकनाथ शिंदे यांनी जेव्हा ठाकरेंपासून लांब जात आपला वेगळा हिस्सा घेतला, त्यानंतर मात्र श्रीकांत शिंदे यांनी मोठ्या जबाबदाऱ्या घेण्यास सुरुवात केली. एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला असतानाच श्रीकांत शिंदे यांनी ठाण्यात शिंदेच्या समर्थनार्थ मोठी रॅली सुद्धा काढली होती.
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत असताना देखील श्रीकांत शिंदेंनी हे धाडस केलं होतं. गाडीच्या बोनेटवर उभं राहून त्यांनी केलेल्या भाषणाची त्यावेळीस जोरदार चर्चा सुद्धा झाली होती. सोबतच ठिकठिकाणी शिंदे गटाच्या आमदारांच्या कार्यालयांवर हल्ले होत असताना हे हल्ले तातडीने थांबवावेत असा सजड दम देखील श्रीकांत शिंदेंनी भरला होता. त्याचबरोबर शिंदे गुवाहाटीत असताना शिंदेंच्या इतर समर्थकांची मोट बांधण्याची जबाबदारी देखील श्रीकांत शिंदे पार पाडत होते असं सांगण्यात येतं. पुढे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतरही श्रीकांत शिंदे यांनी महत्वाची जबाबदारी उचलणं चालूच ठेवलं. पण त्याचवेळी विरोधकांना आयतं कोलीत मिळू नये म्हणून ऑफिशियल पक्षात किंवा सरकारमध्ये देखील त्यांनी कोणतीही मोठी पोझिशन घेतली नव्हती. शिवसेनेच्या युवा सेनेचं अध्यक्षपद हे आदित्य ठाकरेंकडे होतं. त्यामुळे शिंदेंनी सेनेचा ताबा घेतल्यानंतर ते श्रीकांत शिंदेंनाच मिळेल असं म्हटलं जातं. मात्र श्रीकांत शिंदे यांनी ते पद स्वीकारलं नाही. पर्यायाने विरोधकांनी शिंदेंवर घराणेशाहीचा आरोप करण्याची संधी देखील गमवावी लागली. मात्र तरीही सत्तेत राहून प्रशासन आणि अधिकाऱ्यांवर पकड मात्र श्रीकांत शिंदे यांनी मिळवली. त्यामुळे जरी कागदोपत्री नसले तरी शिंदेंनंतर श्रीकांत शिंदे हेच दोन नंबरचे नेते असल्याचं चित्र आहे. सोबतच आक्रमक शिवसैनिकांचं बाळकडू जपत श्रीकांत शिंदेंनी भाजपला देखील त्यावेळी शिंगावर घेतलं होतं. कल्याण डोंबिवली मतदारसंघात भाजपच्या स्थानिक नेतृत्वाकडून मोठा विरोध असताना देखील श्रीकांत शिंदे अविरतपणे किल्ला लढवत होते. कल्याण डोंबिवली सोडून होम पिच ठाणे लोकसभा निवडण्याचा ऑप्शन देखील श्रीकांत शिंदेकडे होता. मात्र श्रीकांत शिंदे अजून तरी कल्याणच्या जागेबरोबर ठाम आहेत. याच काळात राजकीय वजन वाढवत असताना श्रीकांत शिंदे हे वादग्रस्त वक्तव्यांपासून देखील लांब आहेत. मात्र टीका करणाऱ्या ठाकरे गटातील नेत्यांना आणि भाजपच्या कल्याण डोंबिवलीमधील स्थानिक नेतृत्वाला त्यांनी अनेकदा आक्रमकपणे सडेतोड उत्तरं देखील दिली आहेत. सोबतच मतदारसंघात देखील त्यांनी कामाचा धडाका लावलाय. मध्य रेल्वे मार्गावरील पाचव्या आणि सहाव्या लाईनची कामे मार्गी लावणे, कल्याणमधील पत्री पुलाचे काम पूर्ण करणे, डोंबिवलीमध्ये पासपोर्ट कार्यालय आणणे, उल्हासनगरमध्ये कामगारांसाठी अद्ययावत रुग्णालय आणणे, अंबरनाथमध्ये शूटिंग रेंजची उभारणी करणे, कल्याण डोंबिवलीमधील रिंग रोड या अशा बऱ्याच कामांचं श्रेय घेण्यात देखील श्रीकांत शिंदे मागे हटताना दिसत नाहीयेत. मलंगगडाच्या वादाच्या बाबतीत आक्रमक भूमिका घेत श्रीकांत शिंदे त्यांचे एक हिंदुत्ववादी नेते म्हणून देखील क्रेडेन्शियल्स वाढवताना दिसत आहेत. थोडक्यात सगळ्याच फ्रंटवर एकनाथ शिंदे यांच्या छायेतून बाहेर पडण्यास श्रीकांत शिंदे यांनी सुरुवात केली आहे. मात्र यात ते किती यशस्वी होतात हे मात्र येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्येच कळेल. अशाच काही नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करा.